हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां, चला आता आज तर काय आपला व्हिडिओ आलेला नाही आणि येणार पण नाही. आता हेच छोटासा करायला लागली होती. पहिले तर या चहा प्यायला. चहा बनवलेला आहे. हे काय हे तर पण ठेवला आहे मगामध्ये. रोहनचा आणि माझा बनवला आहे दोघांचा. हा, तर या सगळ्यांनी चहा प्यायला. कामाला आज काय बंदच ठेवलेलं आहे काम. काम काय अजून चालू नाही आहे. आज काम बंदच आहे. आता आहे ना आपला जिन्ना झाला. जिन्ना इकडं तर जिन्नाच म्हणतात बघा. आपल्या तिकडं शिडी काय म्हणतात काय माहिती. हो का, हो का, हो असा वरतीपर्यंत असं गेलेला आहे. तर ह्याचं काम झालं बरं का. आता आता आपलं राहिलेलं आहे प्लास्टर. प्लास्टर राहिलेलं आहे सगळं. फरशी राहिलेली आहे, प्लास्टर राहिलेलं आहे, अजून किचनचं राहिलेलं आहे, हां टॉयलेट बाथरूमचं पण राहिलेलं आहे. पण आता आहे ना मिस्त्रीच भेटत नाही. मिस्त्रीच भेटाना, काय करावं. मिस्त्र्यांना तर थोडंसं जरी बोललं का नाही त्यांना लगेच हे होतं. म्हणजे सांगायला पण नको बाबा इथं असं झालं असं करा. त्यांच्या मनानेच गेला. पहिला तर तसेच गेले बघा. आता काय करू, मला तर लय एक वैताग आलाय. मिस्त्री सापडा नाही. थोड्या थोड्या गोष्टीवरनं त्यांचं मिस्त्रीच नाही आहेत खरं जर म्हणलं ना. हा, मिस्त्रीच राहिले नाहीत. <laughs> काय करावं. चला कोणतरी असतील माझ्या चॅनलवर बघणारे मला, तर कोण मिस्त्री असेल तर द्या पाठवून इकडं. काम तर करून जातील थोडंफार राहिलेलं. खरंच लय कंटाळा आलाय. <laughs> तर चला जाऊ द्या. हे तर आता काय होईल आज नाही उद्या. आता काम काढले, बांधकाम काढलेलं आहे, घराचं बांधकाम घर बनवायसाठीच काढलेलं आहे, काढलेलं आहे ना. तर मग कवा नाही का होईलच की, आहे का नाही. मग काय तर. पण हे ना हे राडा मला ना अजिबात आवडत नाही. काय करू, ह्या राड्यामुळं अजून जास्त दुखणं यायचं काम झालंय मला तर. लय दुखणं आल्यागत झालंय ह्या राड्यामुळं. हा, गरम पडलं, एवढं गरम व्हायला लागलंय ना. आणि टेन्शन त्यात मरणाचं टेन्शन आहे.
चला जाऊ द्या, मी आता लय बोर करेल तुम्हाला. हा नाही लय बोर करेल खरंच, कारण मला आलेलं टेन्शन घराचं, मिस्त्रीच सापडा नाही नीटनेटके. हां पहिले मिस्त्री एवढे छान होते बरं का, चांगले होते, पण झालं हे का ह्यो आला दुसरा सेंटरिंगवाला. सेंटरिंगवाला आला तो म्हणला की नाही मी ते वेगळा असतो मिस्त्री. मग तो म्हणला पहिल्यावाला मिस्त्री म्हणला मी एवढे दिवस बसू शकत नाही म्हणला, तुमचं सेंटरिंगचं काम करून घे काय तर मग मला लावा. हां आणि आता म्हणलं मी एवढे दिवस काय बसू शकत नाही, म्हणलं मी अजून कुठेतरी बघल काम. त्यांनी तर आला तसा त्याची टीमला घेऊनच गेला. आणि मग हे सेंटरिंगवाल्याचं झालं, दोन तीन दिवसाचं काम झालं. आता ते एक हप्त्याने येणार ते काढायला सेंटरिंगचं. आता मला दुसरा मिस्त्री ह्यासाठी बघावं लागणार आहे. कशासाठी? हे घराचं प्लास्टर, किचन, हे छोटे मोठे ह्या गोष्टीसाठी मला दुसरा मिस्त्री बघावं लागणार आहे. आता ते सेंटरिंगवाला गेला सेंटरिंग टाकून. <laughs> तर चला सगळ्यांनी ह्याच गोष्टीवर काळजी घ्या आपापली. जाऊ दे मरू द्या, माझं तर हे असंच राहणार आता. कवा असे व्हिडिओ येतील कवा नाही येतील, कवा काय कवा काय कवा काय. हा तर चला जाऊ द्या, भेटू आपण असंच. बघू आता उद्या काय होतंय काय नाही. आजचा दिवस तर आपल्या सुट्टीचा गेला. या चहा प्यायला लय टेन्शन आलंय, चहा प्यायला लागली आता बनवून एकटीच. सकाळपासून आहे ना चहासुद्धा नव्हता प्यायला, नाही तर तुम्हाला माहिती ना अकरा वाजता चहा, चार वाजता चहा असतोय, आणि आता कमीत कमी सहाच्या वर टाईम गेलेला आहे. आता बळच आंघोळ केली आणि आंघोळ करून मग म्हणलं चला आता चहा बनवाव आणि चहा पिऊन जरा तुमच्या संग गप्पा मारावत आणि तुमच्या संग गप्पा मारून मग पुढची कामं बघावत म्हणलं, आहे का नाही. हां तर चला आता ह्याच गोष्टीवर घ्या सगळ्यांनी. रोहन रोहन आलाय, रोहन यायला लागलाय, ते कुठं गेला असेल. ते पण कामाचं टेन्शन आहे ना, काय ना काय काय ना काय त्याला सुद्धा वाटतंय. हाय करते
हाय.
सुट्टी आत्ताच त्याची पण सुट्टी झाली कामावर नाही काय आता बाईक मोटरसायकल हिथंच आहे हो का. तर ते पण आलं आता, त्याला पण टेन्शन त्याचंच आहे, मिस्त्री कसा हुडकायचा कुठून हुडकायचा. ते काय फोन घेऊन फिरायला लागलाय ते सुद्धा. काय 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 झालं झालं का बोला. चहा तर घे की अरे. चहा चहा दोघांचा बनवलाय. म्हणलं आता कामावरनं तेव्हा आला, मग म्हणलं चहा बनवावं चला, तर बनवलाय. काय झालं, कोणाला केलता का फोन? मग
नाटक
कोणचा
गिज्जी वाला ठेकेदार।
गिज्जी वाले थोडे क्यों करो हो तू फोन?
और किस तौर करूं?
अरे सापले ते लिया ना जाकर चौक पते.
ले आऊंगा फिर, कोई भी थोड़ी फोन पे थोड़ी आऊंगा।
चल मी ह्यांच्या संग बोलते पहिलं. चला आता ह्या का आता मिस्त्रीच चाललेलं आहे बोलणं, जरा घे घ्या तुम्ही सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा हां आणि सगळ्यांनी खुश राहा. बाय करते रोहन.
बाय.
हाय टेन्शन पण चला बाय.